मित्रांनो नमस्कार. बऱ्याच विद्यार्थ्यांचा कॉल येतोय की सर आम्हाला test series regular test series पाहिजे. तर प्रिय मित्रांनो, तुमच्यासाठी रेग्युलर टेस्ट सिरीज रोज शंभर मार्काची टेस्ट तुम्हाला देणार आहोत आणि विथ ते शंभर मार्काची टेस्ट सोडून रोज प्रॅक्टिस टॉपिक वाईज टेस्ट पण देणार आहोत. रोज सायंकाळी रात्री नऊ वाजता टॉपिक वाईज टेस्ट भेटेल तीस मार्काची आणि रोज दहा वाजता सकाळी शंभर मार्काचा पेपर भेटेल. ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल तर हे माझे प्रिय मित्रांनो, हे सर्व आपले आहेत टेस्ट सिरीजचे वैशिष्ट्य. पन्नास हजार प्लस प्रश्न असणार आहेत विथ एकदम सुंदर आणि पूर्ण पोलीस भरती रिलेटेड, की जेणेकरून पोलीस भरतीच्या बाहेर एकही प्रश्न जायला नको. प्रिय मित्रांनो, ऑनलाईन स्वरूपात लिंक असेल ती तुम्हाला दिली जाईल. त्या लिंकवरती तुम्ही पेपर सोडवायचा, क्लिक करायचा, व्यवस्थित तुम्हाला रँक पण कळणार आहे. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना जे आपले टेस्ट घ्यायचे असेल, आपल्या टेस्ट सिरीजचं नाव असणार आहे स्वप्न खाकीचा सराव पेपर दोन हजार चोवीस. तर माझे असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती लक्ष द्या. ह्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा की अठ्ठ्याऐंशी तीस एकोणऐंशी सव्वीस नव्वद या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये या टेस्ट सिरीजचा फायदा होणार आहे. ज्याही विद्यार्थ्याला जॉईन करायचं असेल ते नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज करा आणि या नंबरवरतीच पेमेंट करा. तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजला जॉईन करून घेतलं जाईल आणि नक्कीच तुमची प्रॅक्टिस, कारण की टॉपिक वाईज टेस्ट महाराष्ट्रात कोणीच देत नाही आणि रोज शंभर मार्काची एकदम क्वालिटी प्रश्न असणार आहेत की जेणेकरून माझ्या प्रियमित्राला खूप एक्झामला फायदा होईल. आणि रोज टॉपिक टेस्टमध्ये भूगोल, इतिहास असे भूगोलाचे जर घेतले तर पूर्ण भूगोलाचे क्लिअर करणार, इतिहास पूर्ण क्लिअर करणार, गणित पूर्ण क्लिअर करणार, बुद्धिमत्ता, marathi ग्रामर, ऑल टॉपिकचे एकदम एकदा टॉपिक चालू केला तर ऑल टॉपिकचे प्रश्न आणि टेस्ट ती आपल्याला देणार आहे आणि तुम्ही सुंदरपैकी ती सोडवायची मित्रांनो. म्हणून ज्याही विद्यार्थ्याला जॉईन करायचे टेस्ट सिरीज त्यांनी आपल्या ह्या नंबरवरती ज्या अठ्ठ्याऐंशी तीस या नंबरवरती मेसेज करा, सर मला टेस्ट सिरीज जॉईन करायचे, नक्कीच तुम्हाला जॉईन होऊन जा प्रिय मित्रांनो. आणि तुमचं या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये एक एक मार्क वाढवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. म्हणून लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आपली टेस्ट सिरीज जॉईन करा मित्रांनो.